राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन, आता बातमीपत्र विस्ताराने. ओबीसी आरक्षणामध्ये समावेश करावा या मागणीसाठी पटेलांनी सुरू केलेल्या आंदोलनानं हिंसक वळण घेतलं आहे. अहमदाबाद, सुरत, मेहसाणा, नरोडा आणि जुनागडसह गुजरातमधील अनेक शहरांमध्ये जाळपोळ आणि तोडफोड सुरू आहे. अहमदाबादमधील एका पोलीस स्टेशनवर दगडफेक करण्यात आली, तसेच परिसरातील वाहनांची मोठ्या प्रमाणावर तोडफोड करण्यात आली, तर सुरतमध्ये एक बस पेटवण्यात आली. आंदोलकांना रोखण्यासाठी मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. तब्बल तेरा वर्षांनी अहमदाबाद शहरात संचारबंदी लागू करण्यात आल्याने कोणताही अनुचित प्रकार टाळण्यासाठी सैन्याला पाचारण करण्यात आलं आहे. दरम्यान आंदोलकांच्या आक्रमक पवित्र्यानंतर हार्दिक पटेलची सुटका करण्यात आली आहे. मात्र तरीही आंदोलकांमध्ये प्रचंड असंतोष कायम आहे. नागपूरचे आमदार आणि नितीन गडकरींचे निकटवर्तीय कृष्णा खोपडे यांना फोनवरून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. ज्या फोनवरून खोपडे यांना धमकी आली तो फोन रेल्वेत काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्यानेच केल्याचं समोर आलं आहे. खोपडे मुंबईहून नागपूरकडे जाण्यासाठी मुंबईच्या सीएसटी स्टेशनवर आले होते. फोन उचलल्यानंतर समोरच्या व्यक्तीनं खोपडेंना शिव्या देण्यास सुरुवात केली. दरम्यान संबंधित व्यक्ती अकोला जिल्ह्यातील बीडगावचा असून त्याचं नाव उत्तम खडसे असं आहे. पोलिसांनी चौकशी केली असता आपण असा कोणताही फोन केला नसल्याचं खडसे यांनी म्हटलं आहे. कोणताही ठोस आधार नसताना बिनबुडाचाच आरोप झाल्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष तथा तत्कालीन मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण यांनी क्षणाचाही विलंब न करता राजकीय नैतिकता जोपासून आपल्या पदाचा राजीनामा दिला. परंतु आताच्या भाजप सरकारमधील अनेक मंत्र्यांवर ठोस आरोप होऊनही ही मंडळी राजीनामा देण्याचे नाव घेत नाही. अशी राजकीय नैतिकता नसलेली मंडळी सत्तेत बसल्यामुळे शेतकरी जनसामान्यापुढच्या समस्यांमध्ये वाढ होत चाललेली असल्याची टीका माजी पालकमंत्री रविशेठ पाटील यांनी केली. लोकसभा आणि विधानसभा निवडणूक काळात जनतेला खोटी आश्वासने देऊन सत्तेत आलेल्या केंद्र व राज्य शासनाने गेल्या काही महिन्यांमध्ये घेतलेल्या जनविरोधी निर्णयाचा पर्दाफाश करण्यासाठी मंगळवारी येथील प्रगती महिला मंडळात काँग्रेसच्या वतीने पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावा घेण्यात आला. या मेळाव्याचे अध्यक्ष म्हणून माजी पालकमंत्री रविशेठ पाटील बोलत होते. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी आर कदम, माजी पालकमंत्री डी पी सावंत, आमदार वसंतराव चव्हाण, माजी आमदार हनुमंत पाटील बेटमोगरेकर, रावसाहेब अंतापूरकर, ईश्वरराव भोसीकर, नांदेडचे प्रभारी हरिभाऊ शेळके, जिल्हा परिषद अध्यक्ष मंगलाताई गुंडले, महापौर सौ शैलजा स्वामी, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप पाटील बेटमोगरेकर, सभापती संजय बेळगे, स्वप्नील चव्हाण, वंदनाताई लहानकर, महानगरपालिका स्थायी समिती सभापती विनय गिरडे पाटील, उपमहापौर शफी अहमद कुरेशी, पक्षप्रवक्ते संतोष पांडागळे यांची व्यासपीठावर उपस्थित होती.
वेळ झालेली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale.
Heart shape chocolate, lip shape chocolate,
Happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंगमध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. नांदेड जिल्हा परिषदेच्या वतीने सध्या शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक उपक्रम सुरू आहेत. शिक्षणाच्या गुणवत्तेचा पाया हा खरे तर अंगणवाडीतच भरला जातो. अंगणवाडीमध्ये शिकत असताना मुलांना अक्षर ओळख व अंक ज्ञान झाले तर प्राथमिक शिक्षकांना मुलांची गुणवत्ता वाढवण्यासाठी फार उपयोग होणार आहे, असे प्रतिपादन महिला व बालकल्याण सभापती वंदनाताई संजय लहानकर यांनी केले आहे. अंगणवाडीमध्ये पूर्व प्राथमिक शिक्षणांतर्गत तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालकांना मराठी व इंग्रजी पूर्व प्राथमिक शिक्षण दिले जात आहे. त्यात प्रामुख्याने अंक ओळख, शब्द ओळख, शरीराचे अवयव, आपले कुटुंब, रंगाची ओळख, आकार, फळे, फुले यांची ओळख, भाज्या, पाळीव व पशु, जंगली पशु, निसर्ग, आठवडा, महिना, दिवस, ऋतू, शुभेच्छा, शालेय वस्तू, संच तसेच बडबड गीतांच्या माध्यमातून शैक्षणिक गुणवत्ता विकासावर भर दिला जातो. या निमित्ताने नांदेड जिल्हा परिषदेने सर्व अंगणवाड्यामध्ये केवळ बडबड गीतांबरोबरच अंकज्ञानावर जास्त भर देण्याची मोहीम घेण्याचे ठरवले आहे. नांदेड जिल्हा परिषदेमध्ये एकूण तीन हजार दहा इतक्या अंगणवाड्या असून प्रत्येक अंगणवाडीत एक अंगणवाडी सेविका आहे. या सेविकांपैकी बहुसंख्य सेविका सुशिक्षित आहेत. त्यामुळे जेथे नांदेड जिल्हा परिषदेची मोहीम राबवण्यास काही अडचण येणार नाही, परंतु जेथे सेविका व मदतनीस शिकवण्यास कमी पडत आहेत अशा अंगणवाड्यांची प्रत्येक अंगणवाडी पर्यवेक्षिकेने यादी करावी, असे निर्देश उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपक चाटे यांनी दिले आहेत. प्रत्येक पर्यवेक्षिकेच्या हद्दीतील ज्या अंगणवाड्यामध्ये मुलांचे शिक्षण नीट होत नाही त्या अंगणवाड्यांची जबाबदारी पर्यवेक्षिका यांनी स्वतःवर घ्यावयाची आहे. ही मोहीम परिणामकारक राबवण्यासाठी बहुतेक सर्व तालुक्यातील बालविकास प्रकल्प अधिकारी या पदाचा कार्यभार सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्याकडे देण्यात आला असून त्यांनी शैक्षणिक गुणवत्तेच्या कामात लक्ष घालतानाच अंगणवाडीकडे लक्ष द्यावे अशी अपेक्षा आहे. सर्व सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी शाळांना भेटी देतानाच अंगणवाडीलाही भेटी द्याव्यात असे आवाहन उपमुख्य कार्यकारी अधिकारी दीपक साठे यांनी केले आहे.
वाळू माफियांकडून महसूल प्रशासनातील अधिकारी व कर्मचाऱ्यांवर हल्ले होत असताना बिलोलीच्या महिला तहसीलदार सुरेखा स्वामी यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता रात्रीच्या अंधारात वाळूचा अवैध उपसा होत असलेल्या माचनूर घाटावर जाऊन तेवीस ट्रक जप्त करत त्यांच्यावर धाडसी कारवाई केली. यापूर्वीचे प्रभारी तहसीलदार व बिलोली तहसील कार्यालयातील काही अधिकाऱ्यांच्या मूकसंमतीने माचनूर येथे चालणाऱ्या वाळूच्या प्रचंड अवैध उपशांची बिलोलीच नव्हे तर नांदेड व आंध्रातही जोरदार चर्चा होती. शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत असताना संबंधित अधिकारी आपले खिसे भरण्यात व्यस्त आहेत. परंतु महिन्याभरापूर्वी बिलोली तहसीलची सूत्रे हाती घेतलेल्या महिला तहसीलदार सुरेखा स्वामी यांनी सोमवारी रात्री धाडसी कारवाई करत चोरून नव्हे तर उघडपणे वाळूची तस्करी करणाऱ्या या वाळू घाटावरील तेवीस ट्रक जप्त करून तहसील कार्यालयात जमा केले आहेत. संक्षिप्त. पंतप्रधान मोदींकडून अठ्ठावीस तारखेला वन रँक वन पेन्शनची घोषणा. कोल्हापूरमध्ये तात्पुरत्या स्थगितीनंतर आजपासून टोल वसुलीची शक्यता. नाशिक जिल्हा बँकेवर दरोडा, चौवेचाळीस लॉकर फोडून लाखोचं सोनं लंपास. विष्णुपुरीमध्ये पाणीसाठा आठ पॉईंट त्र्याऐंशी दशलक्ष घनमीटर. आजचा सुविचार: समृद्धता हे एक जगण्याचे साधन आहे, त्याची पूजा करून दैवत बनायचे नसते. संदीप सावते. नमस्कार लाईव्ह वाचक. आजचे वाढदिवस: अतुल आरोटे, धीरज डोंगरजकर, रुपेश वट्टमवार, साईनाथ राहेरकर, प्रसाद मठपती, धनंजय सुप्पेकर, सुधीर चन्नावार, वैष्णव कुट्टे, जगन्नाथ वाकचोरे, दिनेश कुमत, किशोर पातोडे, नितीन मुंदडा, सुशील शिंदे, शुभम मापारे, आदिनाथ पवार, वैभव कुट्टे. याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.